नमस्कार, मी विजय राऊत, Kokan Vaibhavमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच मोठ्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या भेटीला आलो आहे. तुम्ही म्हणाल इतके दिवस कुठे होतात, तर माझ्या घरी माझ्या मुलीचं लग्न होतं. मध्येच माझी तब्येत थोडीशी नाजूक झाली होती आणि अशी अनेक त्यामागची कारणं होती, त्यामुळे तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येऊ शकलो नाही. आणि मी काही प्रोफेशनल यूट्यूबर व्यावसायिक नाही, टेक्निकल काम करणारी माणसं सोबत घेऊन व्हिडिओ करत नाही आणि टेक्निकल टीम घेऊन यूट्यूबसाठी व्हिडिओ करण्यासाठी पदरचे पैसे खर्च करणेसुद्धा परवडत नाही. त्यामुळे आपलं नेहमीचं कामकाज करून जेव्हा सवड मिळेल तेव्हा आपल्यासाठी, शहराच्या विकासासाठी व्हिडिओ करीत असतो. असेच व्हिडिओ यापुढेसुद्धा आपल्यासाठी करत राहणार आहे. आपल्यासाठी नवनवीन बित्तम बातमी आणि राजकीय घडामोडींवर विश्लेषण करणारे व्हिडिओ आणणार आहे. आपल्याला आठवड्यातून किमान दोन तीन वेळा निश्चित भेटणार आहे, त्यामुळे आपलं प्रेम असंच राहू द्या. आजचा विषय आहे Kalyan Dombivli महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती आणि भाजपाचे डोंबिवलीतील माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांनी राजीनामा दिला होता. ते शिवसेनेच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा सुरू होती. मात्र अचानक विकास म्हात्रे यांनी घुमजाव करीत ते पुन्हा भाजपात परतले आहेत. मात्र अद्यापपर्यंत ते माध्यमांसमोर आलेले नाहीत. त्यांनी आपला निर्णय का बदलला याचं स्पष्टीकरण दिलेलं नाही. त्यामुळे नेमकं राजकारणात घडतंय काय याची चर्चा सध्या Kalyan Dombivliच्या नव्हे तर ठाणे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. Dombivli हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. तसे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांचा Dombivli हा मतदारसंघ आहे. भाजपा प्रदेशाध्यक्षांच्या मतदारसंघातील Dombivli पश्चिमेतील गरिबाचा वाडा आणि राजीवनगर परिसरातून विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे हे दोघे दाम्पत्य भाजपाच्या नव्हे तर स्वतःच्या ताकदीवरती निवडून येतात. त्या दोन माजी नगरसेवकांनी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर अचानक भाजपाचा राजीनामा दिल्याने भाजपात खळबळ उडाली होती. आमच्या आजूबाजूच्या वार्डात विकास कामांसाठी भरघोस निधी दिला जात असून आमच्याकडं दुर्लक्ष केलं जातं. विकास कामांसाठी निधी मिळत नसल्याचं कारण देत विकास म्हात्रे यांनी भाजपमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं.
आणि भाजपाचे Kalyan जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्याकडे राजीनामा पत्र सोपवला. त्यामुळे विकास म्हात्रे आता कोणत्या पक्षात जाणार हा प्रश्न साहजिकच निर्माण होणार. त्याबाबत त्यांच्याकडे पत्रकारांनी विचारणा केली तेव्हा ते काय म्हणाले, जो पक्ष आम्हाला मान सन्मान देईल, विकास निधी देईल तिथे जाणार असल्याचं त्यांनी अगदी स्पष्ट केलं. राज्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची सत्ता नाही, त्यामुळे मान सन्मानाची पदं किंवा विकास कामांसाठी लागणारा निधी देण्यासाठी त्या पक्षाकडे नाही आमदार नाही खासदार. त्यामुळे विकास म्हात्रे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात जातील अशी कोणतीच शक्यता दिसत नव्हती. शिवसेना शिंदे गट राज्यात आणि केंद्रात सत्तेवर आहे, त्यामुळे या पक्षाकडून त्यांना मान सन्मानाची पदं मिळण्याची अधिक शक्यता होती. तसेच या भागात शिंदे सेनेचा खासदार असल्याने विकास कामासाठी लागणारा निधी मिळू शकतो. विकास म्हात्रे हे जरी शिवसेनेत जाणार असले सांगत असले तरी त्यांनी कोणत्या शिवसेनेत जाणार आहे हे मात्र सांगितलं नाही. त्यांना जायचं होतं कर्जतला आणि सांगत होते मी कसाराला चाललोय. यालाच म्हणतात राजकारण. विकास म्हात्रे यांचा मूळचा राजकीय पंड हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. दोन हजार दहामध्ये भाजपाचे अवघे नऊ नऊ नगरसेवक निवडून आले होते. दोन हजार चौदामध्ये राज्यात आणि केंद्रात भाजपाचं सरकार होतं. त्यानंतर झालेल्या दोन हजार पंधराच्या महापालिका निवडणुकीत भाजपाने स्वबळावर सत्ता मिळवण्यासाठी इतर पक्षातील अनेक मातब्बर नगरसेवकांना आपल्या पक्षात घेत जमवाजमव केली होती. त्यावेळी विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांनी भाजपात प्रवेश केला होता. भाजपाने विकास म्हात्रे यांच्याकडे दुर्लक्ष केलं असं म्हणणे अतिशयोक्ती होईल, कारण भाजपाने महापालिकेतील महत्त्वाचं असं स्थायी समितीचं सभापतीपद, गटनेतेपद विकास म्हात्रे यांना दिलं होतं. त्यामुळे त्यांच्यावर अन्याय वगैरे काही झाला असं काही म्हणता येणार नाही. विकास म्हात्रे हे काही संघाच्या मुशीत तयार झालेले भाजपचे कार्यकर्ते नव्हते. आता त्यांचा संघ वेगळा राष्ट्रवादीचा होता किंवा त्याच्या आधीचा, ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात आले होते. मात्र भाजपाच्या वातावरणात ते रमले नाहीत. वर्षभरापूर्वी त्यांनी आपल्या कार्यालयावरील भाजपाचा फलक अशाच प्रकारे काढून राजीनामा दिला होता. त्यावेळी आमदार रवींद्र चव्हाण यांनी त्यांची समजूत काढली होती आणि त्यानंतर त्यांनी आपला राजीनामा मागे घेतला होता. त्यामुळे विकास म्हात्रेंचा भाजपचा राजीनामा ही काही पहिलीच वेळ नाही.
आताही विकास म्हात्रे यांनी आपला राजीनामा देण्यापूर्वी आपल्या नेहमीच्या शैलीप्रमाणे आपल्या कार्यालयावरील भाजपाचं नाव, कमळ निशाणी, भाजपाच्या नेत्यांचे फोटो असलेले फलक सगळं काढून टाकलं होतं. त्यांनी अचानक कार्यालयावरील भाजपाचं फलक काढलं. तत्पूर्वी त्यांची शिवसेनेशी प्राथमिक बोलणी सुरू होती. ज्यावेळी भाजप प्रदेशाध्यक्षांची निवड जवळ आली आणि आमदार रवींद्र चव्हाण हे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष होणार हे निश्चित झालं, तोच मुहूर्त साधून विकास म्हात्रे यांनी भाजपाचे Kalyan जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांच्याकडे राजीनामा सोपवला. यावेळी देखील स्थानिक भाजपा नेतृत्वाने त्यांची मनधरणी केली, मात्र त्यावेळी त्यांनी कोणाचंही ऐकलं नाही. असं सगळं घडलं होतं. भाजपाचे नवीन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मतदारसंघातील भाजपाच्या दोन माजी नगरसेवकांनी राजीनामा दिल्याने केवळ Kalyan Dombivliच्या आणि जिल्ह्याच्या नव्हे तर राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. त्यानंतर शिवसेनेच्या दोन्ही गटाच्या स्थानिक नेत्यांनी विकास म्हात्रे यांची भेट घेतली. विकास म्हात्रे कोणत्या पक्षात जाणार याची चर्चा सुरू झाली, मात्र कोणत्या पक्षात जायचं हे आधीच ठरलं होतं. त्यांनी आपल्या कार्यालयावर नवीन फलक लावला होता. तो फलक संपूर्ण भगव्या रंगात असल्याने विकास म्हात्रे हे शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा त्यावेळी जोरात सुरू झाली होती. भाजप प्रदेशाध्यक्षांच्या मतदारसंघातील भाजपाचे हे दोन माजी नगरसेवक पक्ष सोडून जात असल्याने भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्याची गंभीर दखल घेत डॅमेज कंट्रोल करण्याची मोहीम सुरू केली. त्यांनी ही बाब आपल्या नेतृत्वाला सांगितली. भाजपाच्या राज्यातील वरिष्ठ नेतृत्वाने शिवसेनेच्या वरिष्ठ नेतृत्वाला संपर्क केला आणि Kalyan Dombivliमधील आमचे दोन नगरसेवक तुम्ही आता घेतल्यास पुढच्या काही दिवसात आम्ही तुमच्या पक्षाचे वीस नगरसेवक आमच्या पक्षात घेऊ आणि तुमचे ते नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत, एवढाच इशारा दिला आणि सगळी सूत्र फिरली. विकास म्हात्रे यांचा शिवसेनेत होणारा पक्षप्रवेश अचानक रोखला गेला. शिवसेनेकडून विकास म्हात्रे यांना कोणताच प्रतिसाद मिळत नव्हता, अशी विश्वसनीय माहिती राजकीय सूत्रांनी दिली आहे. दुसरीकडे भाजपच्या स्थानिक नेतृत्वाने विकास म्हात्रे यांची प्रदेशाध्यक्ष आणि स्थानिक आमदार रवींद्र चव्हाण यांच्याशी भेट घडवून आणली. विकास कामासाठी लागणारा निधी दिला जाईल याचं आश्वासन देण्यात आलं आणि त्यांना थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घडवून आणण्यात आली. त्यामुळे विकास म्हात्रे यांनी यू टर्न घेतला.
ते भाजपातच होते, भाजपातच राहणार आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य Kalyan जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी केलं. मात्र विकास म्हात्रे अद्यापपर्यंत माध्यमांसमोर आलेले नाहीत. त्यांनी याबाबत कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाही. तसेच त्यांनी आपल्या कार्यालयावर भाजपाचा फलक देखील लावलेला नाही. जो भगव्या रंगातला फलक आहे तोच आजही कायम आहे. त्यामुळे कोणी कोणाचा राजकीय गेम केला याचीच चर्चा सुरू आहे. आता तर खरा खेळ सुरू झाला आहे. आगे आगे देखो होता है क्या असंच म्हणणं आणि त्याची उत्सुकता त्यामुळे लागलेली आहे. तूर्त आजच्या भागात आपण इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.